श्री स्वामी समर्थ. आजच्या या भागामध्ये एका ताईंना स्वामींच्या कृपेची अनुभूती कशी आली ते आपण बघणार आहोत आणि यामध्ये आपल्याला कळून चुकेल की आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. म्हणजे स्वामींचा हात, स्वामींचा आशीर्वाद ज्या कुटुंबावर असेल त्या कुटुंबासोबत कोणी काहीही वाईट करू शकत नाही, मग ते कोणीही का असेना. तर त्यांची गोष्ट अशी आहे की आम्ही कुटुंबीय, म्हणजे ही त्या ताईंची कथा आहे. आम्ही कुटुंबीय श्री स्वामी समर्थ सेवेकरी असून माझा अनुभव मी आपल्यापुढे मांडत आहे. माझ्या मुलाला परमपूज्य गुरुमाऊलींनी जीवनदान दिले. माझा मुलगा घरी परत येत असताना त्याला आनंदवल्लीच्या रस्त्यावर एका चारचाकी गाडीने खूप जोरात उडवले. अपघात इतका भीषण होता की तो 10 ते 15 फूट वर उडून खाली पडला. पडल्या पडल्या त्याला तिथे उचलायला कुणीही आले नाही. सुमारे 1 तास तो तसाच रक्ताच्या थारोळ्यामध्ये रस्त्याच्या कडेला तसाच पडून होता. मेंदूला जबरदस्त मार लागला होता. तोंडावरच पडल्यामुळे त्याचा पूर्ण जबडा फ्रॅक्चर झाला होता. अशा अवस्थेत तो तेथे पडून होता. अचानक एक व्यक्ती पांढरे शुभ्र कपडे व शरीर यष्टीने धिप्पाड स्वरूपाचे, पांढऱ्या रंगाची कार असलेले असे त्याच्याजवळ आले. त्याची अवस्था पाहून त्यांनी स्वतःच त्याला उचलून गाडीत टाकले. आजूबाजूचे लोक त्यांना त्यांची ओळख विचारू लागले असता ते इतकेच म्हणाले की मी परदेशातून आलो आहे. माझ्या मुलाला घेऊन ते तडक हॉस्पिटलमध्ये पोहोचले. नाशिकच्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये त्यांनी त्याला ॲडमिट केलं. डॉक्टरांनी त्याच्या तपासण्या केल्या व सांगितले की मेंदूला खूप सूज असून मार पण अतिप्रमाणामध्ये लागलेला आहे, त्यामुळे ते पेशंटची परिस्थिती चिंताजनक आहे. आम्ही तात्काळ परमपूज्य गुरुमाऊलींशी संपर्क साधून घडलेली सर्व हकीकत सांगितली. परमपूज्य गुरुमाऊली म्हणाले, ताई, तुमच्या मुलाच्या केसालाही धक्का लागणार नाही. अपघात खूप मोठा आहे, त्यामुळे तब्येतीत सुधारणा होण्यास वेळ लागणार आहे, पण काळजी नसावी. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशादायक शब्दांनी आम्हाला या स्थितीतही परिस्थितीतही खूप धीर वाटला. माझ्या मुलाला व्हेंटिलेटरवर ठेवले होते. मेंदूची सूज काही केल्या कमी होत नव्हती. दिवसेंदिवस त्याची तब्येत अधिकच बिघडत चालली होती. मनोमन परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी आम्ही प्रार्थना करीत होतो, माऊली, तुम्हीच साक्षात स्वामी समर्थ आहात, काहीतरी किमया करा आणि माझ्या मुलाला जीवनदान द्या. डॉक्टरांचे सर्व प्रयत्न संपत आले होते, तरी मेंदूची सूज काही केल्या कमी होत नव्हती. त्यामुळे त्याला शुद्धही येत नव्हती. अखेरचा उपाय म्हणून डॉक्टरांना परमपूज्य गुरुमाऊलींचा निरोप देण्यात आला की तुम्ही तुमचे प्रयत्न सुरू ठेवा, तुमच्या हाताला नक्कीच यश येईल. परमपूज्य गुरुमाऊलींचे हे शब्द अगदी तंतोतंत खरे ठरले. तेथून काही दिवसातच मेंदूची सूज हळूहळू कमी होऊ लागली व माझा मुलगा शुद्धीवरही आला. म्हणूनच पुन्हा पुन्हा सांगू इच्छिते की परमपूज्य गुरुमाऊली स्वामी समर्थ महाराज आहेत.
परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने माझा मुलगा आता एकदम व्यवस्थित आहे. म्हणतात ना, जेथे विज्ञान संपते तेथून अध्यात्म सुरू होते, याची प्रचिती आम्हाला मिळाली. अशा प्रकारे या ताईंना यांना स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव आला आणि साक्षात काळाच्या याच्यातून त्यांनी त्यांच्या मुलाला परत आणले. म्हणजे एका भक्ताचा स्वामींवर असलेला विश्वास जिंकला आणि काळ हरला. म्हणून म्हणते, स्वामींच्या चरणात राहा, स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.